Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari. Maharaj, ताटीचे अभंग आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांच्या या दोन अभंग आपल्या मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितले. पहिल्या अभंगामध्ये योगी पुरुषाचं वर्णन, त्याची क्षमाशीलता आणि त्याच्यामध्ये असलेलं कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरच्या व्यक्तीला आपलं मानून त्याला क्षमा करणं, त्यांनी केलेल्या अपराधांचा कुठलाही त्रास आपल्याला न होऊन देता आपली सहनशक्ती अगदी टोकाची निर्माण करणं, हा पहिल्या अभंगाचा भावार्थ होता. दुसऱ्या अभंगामध्ये आपल्याला परब्रह्माचं स्वरूप प्राप्त झाले असल्यामुळे आपण स्वतःला शून्य अक्षरशः या मायानगरीमध्ये, या सृष्टीमध्ये शून्य साक्षीत्व म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण याला साक्षीदार नाही, या समोरच्या असलेल्या या खेळाला, संसाररूपी खेळाला आपली साक्ष नाही, आपलं अस्तित्व त्यात दिसता कामा नये, त्याच्यातली प्रतिष्ठा अभिमान हे आपण टाकून द्यायला पाहिजेत, असा एक सोज्वळ उपदेश पहिल्या दोन अभंगामधून मुक्ताईंनी माऊलींना केला. माऊलींनी अजून ताटीचं दार उघडलेलं नाही आहे. माऊली आतमध्ये आहेत. मुक्ताई तिसरा अभंग घेत आहेत. पहिले दोन अभंग हे बहीण भावाच्या नात्यांचे असल्यामुळे आपण त्या अभंगावरती चिंतन करू शकतो. तिसरा अभंग जो आहे तो अभंग आपल्याला चिंतनासाठी घेण्याच्या आधी माऊलींची परवानगी घेणं महत्त्वाचं आहे, कारण हा जो अभंग आहे याच्यामध्ये मुक्ताई यांनी आईची भूमिका वठवली आहे. आईच्या भूमिकेतून माऊलींना त्यांनी कठोर शब्द वापरलेले आहेत. तुम्ही आणि आम्ही हे कठोर शब्द माऊलींच्या बाबतीत उच्चारण्याच्या आधी, या अभंगाचं चिंतन करण्याच्या आधी आपल्याला माऊलींचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. त्या अभंगाच्या चिंतनाची परवानगी आपण त्यांच्याकडून घेणं हे कमप्राप्त आहे.
सगळ्यांनी हात जोडायचेत. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. माऊली, आपला अभंग आम्ही या चिंतनासाठी या प्रवचनात घेत आहोत. मुक्ताई, आपल्या चरणी वंदन करून आपण जे शब्द माऊलींना आईच्या नात्याने कठोर स्वरूपात वापरले त्याचं चिंतन करण्यासाठी आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी मनापासून प्रार्थना करतो आणि आता या अभंगाच्या चिंतनाला सुरुवात करतो. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आईची भूमिका आहे. मुक्ताईंनी आईच्या भूमिकेतून आपल्या लहान मुलाला जसं आपण रागाने दटावतो त्या पद्धतीत या भाषेमध्ये कठोर शब्द वापरलेले आहेत. वरी भगवा झाला नामे. वरी भगवा याचा अर्थ योगी पुरुष, साधू पुरुष हे भगवे वस्त्र धारण करतात, संन्यासत्व धारण करतात. भगवा धरिला याचा अर्थ आपण आपल्या देहावरती हे संन्यासत्वाचं एक पांघरून घेतलेलं आहे, संन्यासत्वाचं एक आपण म्हणू शिक्का मारून घेतलेला आहे, किंवा संन्यासी आहोत म्हणून आपण समाजापुढे आपण भगवा धारण केलेला आहे. जर संन्यासत्व आपण जर अंगीकारलेलं असेल तर ते संन्यासत्व अंगामध्ये असताना आपल्याला जर एखाद्या गोष्टीची कामना झाली, इच्छा झाली, उपभोगाची इच्छा निर्माण झाली, अंतरी वश्य केला कामे, अंतराला मनाला जर असं वाटलं या सृष्टीतली एखादी गोष्ट उपभोगावी तर त्याला म्हणू नये साधू, त्याला साधू म्हणता येणार नाही, त्याला संन्यासी म्हणता येणार नाही. त्यांनी जरी भगवा धारण केला असेल तरी त्या संन्यासत्वाला, त्या भगव्याला काडीचीही किंमत नाही. अंतरी वश्य केला कामे, ज्याला अंतरात्म्याला, ज्याच्या मनाला या सृष्टीतल्या कुठल्या तरी गोष्टीने कामना, इच्छा उत्पन्न झाली, त्याच्या आहारी तो गेला. अनेक साधू आपण बघितलेले आहेत, आपल्या आजूबाजूला दाढी वाढवलेले, केस वाढवलेले, भगवे वस्त्र धारण केलेले असे अनेक साधू आहेत. परंतु त्या साधूंच्या नावावरती अनेक जमिनी आहेत, त्या साधूंच्या नावावरती अनेक स्वतःच्या मालकीचे बंगले आहेत. अशा साधूंना साधू म्हणता येणार नाही, कारण त्यांची इच्छा, आसक्ती या सृष्टीतल्या कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टींमध्ये अडकून पडलेली आहे. वरून जरी संन्यासत्व त्यांनी घेतलेलं असलं तरी ऐहिक सुखाच्या उपभोगाची जर त्याला सवय असेल तर त्या व्यक्तीला साधू म्हणता येणार नाही. मुक्ताईंनी केलेला हा कठोर शब्दातला उपदेश आहे माऊलींना. उपदेश कोणाला करायचा आहे? प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांना. ज्याच्यापासून ज्ञान सुरुवात होते, ज्याच्या ज्ञानाची जिथून सुरुवात होते, उगम होतो, त्या ज्ञानेश्वरांना, त्या प्रत्यक्ष ज्ञानाच्या ईश्वराला उपदेश करायचा आहे ज्ञानाचा. ज्ञानाला ज्याच्यातून ज्ञान निर्माण होतं अशा ज्ञानी माणसाला, अशा ज्ञानाला आपल्याला ज्ञान द्यायचं आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुमचं आमचं या अभंगाचं उच्चारणही चुकीचं आहे. हा उपदेश माऊलींना केला आहे, मुक्ताईंनी केलेला आहे, तो आईच्या भावनेतून केलेला आहे, आईच्या नात्याच्या भूमिकेतून केलेला आहे. माऊलींना मुक्ताई सांगतायत, तू संन्यासत्व धारण केलेलं असताना तुझ्या मनामध्ये जर एखाद्या गोष्टीबद्दलची जर कामना, इच्छा निर्माण झाली, मला सांगा अशी कुठली इच्छा माऊलींच्या मनात निर्माण झाली असेल? कोणतीच इच्छा माऊलींच्या मनात नाही आहे. या सृष्टीमधली कुठली गोष्ट आपल्या नावावर असावी, कुठल्या तरी गोष्टीचा आपल्या मनाने उपभोग घ्यावा अशी माऊलींची इच्छा आहे का? ज्यांनी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणं मुखोद्गत केलेली आहेत, ही तोंडपाठ केलेली ही सर्व शास्त्र पुराणं, अशा प्रत्यक्ष माऊलींना, ज्ञानेश्वरांना हा केलेला उपदेश कितपत योग्य आहे? कुठल्या गोष्टीसाठी हा जो उपदेश केलेला आहे, कशावरती नेमकं बोट मुक्ताईंनी ठेवलेलं आहे, फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा गहन चिंतनाचा विषय, याला सहजासहजी कोणी हात लावत नाही. अभंग फक्त वाचतात आणि ओलांडून जातात. हे प्रत्येकाच्या आवाक्याच्या मध्ये येईल असं चिंतन नाही. आपण जे चिंतन करतो त्या चिंतनामध्ये तिखट मीठ मसाला नसतो, कारण हे प्रत्यक्ष माऊलींच्या ज्ञानाचं, मुक्ताईंच्या ज्ञानाचं हे भरलेलं ताट आहे.
हे भरलेलं ताट हे शुद्ध विशुद्ध ज्ञानाचं आहे. त्यामुळे चिंतनाचा जो विचार आहे हा विशुद्ध चिंतन, विशुद्ध विचार याच्या पलीकडे काहीही नाही. अगदी खोलात जाऊन विचार करा. अंतरी वश केला कामे, कुठल्या गोष्टींनी माऊलींना वश केलंय असं प्रत्यक्ष मुक्ताईंना वाटतंय. का हे वाक्य वापरलं असेल अभंगात? का हा इतका कठोर शब्द आला असेल की तुला कुठल्या तरी गोष्टींनी वश केलंय, त्याला म्हणू नये साधू, तुला साधू म्हणता येणार नाही. जगी विटंबना बाधू, उत्तर मुक्ताईंनी पुढे दिले. जगी विटंबना बाधू, ज्याला विटंबना, हेटाळणी, निंदा, ज्या गोष्टी या सृष्टीमध्ये समोरच्या व्यक्तीकडनं ज्यांनी आपल्या अंगाला लावून घेतल्या, बघा विचार करा, कोणती गोष्ट, कुठली कामना, दुसऱ्याचं कौतुक, दुसऱ्यांनी केलेलं कौतुक आपण आपल्या अंगावर घेऊन मिरवतो, दुसऱ्यांनी आपली जपलेली खोटी प्रतिष्ठा, खोटा मानपण आपण घेऊन जपतो. या खोट्या प्रतिष्ठा, खोटा मानपण, खोटं कौतुक माऊलींच्या अंगाला कधीही शिवू शकत नाही, हे मुक्ताईंना माहिती आहे. पण मुक्ताईंनी जो इथे मुद्दा मांडलाय तो मुद्दा असा आहे, ह्या कौतुकाला, या सुखाला, याला प्रत्यक्ष माऊली म्हणजे दादा तू त्याला वश झालेला नाहीस, हरकत नाही, पण तू जगाची विटंबना का अंगाला लावून घेतोयस? विटंबना उपभोगणं, त्याला मुक्ताईंनी कामेच्छा, कामना, आसक्ती म्हटलंय. चिंतनाचा विषय नीट लक्षात घ्या. आपण उपभोगतो ते समोरच्याचं कौतुक, समोरच्याचं असलेलं आपल्याबद्दलची खोटी प्रतिष्ठा, मानपान हे आपण उपभोगतो. तशी दुसऱ्याची निंदासुद्धा आपण उपभोगतो, माऊलींना त्याचासुद्धा अधिकार नाही. मुक्ताईंनी काय सांगितलंय? या जगाची हेटाळणी, जगाची असलेली निंदा, जगाचे असलेले शिवाशाप हे तुम्ही तुमच्या अंगाला, मनाला लावून घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही साधू नाहीत. प्रत्यक्ष संन्यासत्व जर धारण केलं असेल, भगवा धरीला नामे, संन्यासत्व जर धारण केलं असेल तर त्या संन्यासत्व धारण करण्याला अर्थ त्याच वेळेला उरतो ज्या वेळेला दुसऱ्याची विटंबनासुद्धा मला बाधली नाही पाहिजे. दुसऱ्याची विटंबना, हेटाळणीसुद्धा माझ्या मनाला एवढं किंचितही त्याचं दुःख झालं नाही पाहिजे. जर ती विटंबना, जर तिची हेटाळणी माझ्या मनाला लागली तर मी ती भोगली. म्हणून वरती शब्द वापरलाय मुक्ताईंनी, अंतरी वश्य केला कामे.
काय वश केलं तर त्या विटंबनेनी माऊली तुम्हाला वश केलं, दादा तुला वश केलं. मी इथे माऊली म्हणतोय कारण आपल्याला अधिकार नाही माऊलींना अरेतुरे करण्याचा. मी माऊली हा शब्द प्रयोग करतोय, तुम्ही समजून घ्या. मुक्ताई म्हणतायत त्याला म्हणू नये साधू, तो साधू नाही. आता या जर परिमाणानुसार, या जर पॅरामीटरनुसार जर तुम्ही संपूर्ण सृष्टीमध्ये जर आपल्या आजूबाजूला असणारे संत महात्म्य, आपल्या आजूबाजूला असणारे जे मी साधू आहेत असं जे सांगतात अशांचा जर विचार केला तर यातला एकही व्यक्ती साधू संन्यासत्व या गोष्टींच्या जवळपाससुद्धा नाही. इतकं मोठं मुक्ताईंनी हे आपल्यासमोर मांडलेलं तत्त्वज्ञान, तत्त्वचिंतन आहे. अभंग समजण्याच्या पलीकडे असल्यामुळे आपण आजपर्यंत अभंग कोणाच्या मुखातून ऐकलाही नसेल आणि इतकं खोलवरचं चिंतन त्याचं कोणी केलंही नसेल. त्याचं कारणच असं आहे की हे अभंग प्रत्यक्ष माऊलींच्या संदर्भात असल्यामुळे त्याला तसं सहजासहजी माऊलींना समर्पित झाल्याशिवाय या अभंगाचं चिंतन करणं शक्य नाही. आपण आप आपणा शोधून घ्यावे. आता पुढचा जो ओवीतला अर्थ आहे ना, आप आपणा शोधून घ्यावे विवेक नांदे त्याच्या सवे. तुम्ही तुम्हाला शोधून घ्यायचं हा जो विचार मांडलेला आहे हा विचार माऊलींना माहीत नाही आहे का? ज्यांनी तत्त्वज्ञानाची सुरुवात जिथून होते, जिथून वेदांच्या चिंतनाची सुरुवात होते, जिथे वेद प्रत्यक्ष त्यांनी सिद्ध केलेले आहेत, आत्मा एक आहे हे ज्यावेळेला वेदांनी सांगितलं त्यावेळेला रेड्यामुखी वेद बोलून दोन्ही आत्मे एकच आहेत हे वेद त्यांनी सिद्ध करण्याचं काम करणाऱ्या प्रत्यक्ष माऊलींना आप आपणा शोधून घ्यावे हा उपदेश करणं हा अधिकार फक्त आणि फक्त मुक्ताईंचा आहे. बाकी या सृष्टीमध्ये दुसरं कोणीही हा उपदेश करू शकत नाही माऊलींना. इतका कठोर उपदेश आहे. आप आपणा शोधून घ्यावे विवेक नांदे त्याच्या सवे. विवेकाला भूषण आहे. विवेकाला माऊलींच्या सोबत जोडणं हे विवेकाचं भूषण आहे. अशा विवेकाच्या बद्दल त्याच्यासोबत तो नांदतोय असं माऊलींना सांगणं, वास्तविक पाहता विवेक हाच माऊलींचा दुसरा रूपाचा एक अर्थ असं म्हणता येईल, त्यांच्या नावाच्या रूपाचा अर्थ म्हणता येईल. त्यांना विवेकाबद्दल सांगणं.
विवेकी असणं, विवेकाबद्दल सांगणं हे मुक्ताईंनी सांगितलं पाहिजे, तुमचं आमचं काम नाही. म्हणून म्हटलं, अभंग चिंतनात घेण्याच्या आधी प्रत्यक्ष माऊलींना मुक्ताईंना वंदन केल्याशिवाय अभंगाला हात लावण्याची आपली योग्यता पात्रता नाही. आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे, ज्याच्या अंतरात्म्याने आपलाच अंतरात्मा शोधलाय. नीट लक्षात घ्या, परब्रह्म दादा तू परब्रह्म आहेस, प्रत्यक्ष जर तू परब्रह्म आहेस, जर तू परब्रह्म स्वतःच्या अस्तित्वाचं अवतार कार्याचं जर तुला इथे सृष्टीत जन्म घेताना तूच ठरवलेलं आहेस, तर मग तुला रागावण्याचं, रुसून बसण्याचं किंवा परब्रह्म तू असताना कुठलीही कामेच्छा, कामना, हेटाळणी, उपभोगण्याचं तुला कुठलाच अधिकार नाही. कारण विवेक तुझ्या सोबत असलाच पाहिजे. तुझ्याबरोबर विवेक असणं म्हणजेच तू आप आपणा शोधून घ्यावे. तुला तू शोधलेला आहेस, प्रत्यक्ष तू स्वतःला शोधून इतके ग्रंथ, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणं वाचून या सृष्टीतलं सगळं तत्त्वज्ञान तू आत्मसात केलेलं आहे. तू स्वतःला ओळखलेलं आहेस, तू स्वतः प्रत्यक्ष परब्रह्म आहेस आणि प्रत्यक्ष परब्रह्माने परब्रह्माचं रूप घेऊन इथे जन्माला आलेले, ते अवतार कार्यासाठी तुम्ही आलेला आहात. तुम्हाला रुसून बसण्याचा अधिकार मुळीच नाही. तुम्ही तुमच्या या विवेकी स्वभावाला सोडून अविवेकी का वागताय असं विचारण्याचा अधिकार मुक्ताईंना आहे, आपल्याला नाही. पुन्हा एकदा सांगतो, आपण आपल्याला शोधण्यात समर्थ आहोत हे तुम्हाला माहिती आहे ना दादा? जर तुम्हाला ते माहिती आहे आणि ते तुम्हीच ठरवलेलं आहे, कारण तुम्हीच प्रत्यक्ष परब्रह्म आहात, असं असताना तुम्ही या सृष्टीमध्ये ज्यांनी तुमच्या समोर केवळ भगवा धारण केलेला आहे, संन्यसत्व धारण केलेलं आहे, परंतु ते तुमच्यासारखे तुमच्या नियमानुसार, संन्यसत्वाच्या नियमानुसार त्यांनी या सृष्टीतल्या उपभोगाची, कामनेची, इच्छेची, आसक्तीची ही कुठलीही सोडवणूक करून घेतलेली नाही. त्याच्यात ते गुरफटून गेलेले आहेत आणि त्यांनी केलेली हेटाळणी, त्यांनी केलेली निंदा ही तुम्ही तुमच्या अंगाला लावून घेताय, ते करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. कारण तुम्ही विवेकी आहात, तुम्ही तुम्हाला समर्थपणे शोधलेलं आहे.
फार विचारपूर्वक शब्द वापरावे लागत आहेत. माऊलींचा हा अत्यंत कठोर शब्दात माऊलींना केलेला उपदेश मुक्ताईंनी शेवटचं जे ओळीतलं अधिकारवाणीचं जे एक चिंतन आहे, हे चिंतन ऐका. आशा दंभ अवघे आवरा. आशा दंभ अवघे आवरा. कुठली आशा आहे माऊलींना? कुठला खोटेपणा आहे? दंभ म्हणजे खोटेपणा. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊलींच्या बाबतीत आशा, माऊलींच्या बाबतीत दंभ, खोटेपणा. शब्द वापरणं तरी शक्य आहे का हो आपण? हे शब्द वापरणं आपल्याला त्याचा अधिकार नाही म्हणा, आपण त्याच्या पात्रतेचे नाही, आपली ती लायकीसुद्धा नाही, आपली योग्यता पण नाही. मग माऊलींना हा शब्द मुक्ताईंनी का वापरला? इतका कठोर शब्द मुक्ताईंनी माऊलींच्या बाबतीत का वापरला? आशा दंभ अवघे आवरा. कुठली आशा, कुठला खोटेपणा, काय आवरायचे? चिंतन आहे का महाराज? माऊलींनी ताटीच्या आतमध्ये जाण्याच्या आधी आपल्याबरोबर घेऊन जाताना या सृष्टीमध्ये असणारे जे संन्यासी आहेत, ज्यांनी संन्यासत्व धारण केलेलं आहे, भगवा जो धारण केलेला आहे, संन्यासत्वाचा जो रंग धारण केलेला आहे, जे बाह्यरूपी जे संन्यासी आहेत, अशा लोकांना तुमच्या या उत्तम तत्त्वज्ञानाबद्दल तुमचं जे उत्तम चिंतन आहे, तुम्ही जे सत्य सांगता आहेत त्या सत्याला ते नाकारता आहेत आणि नाकारणं हे तुम्हाला पटत नाही. ते सांगतायत तो खोटेपणा आहे, तुम्ही सांगताय ते सत्य आहे, परंतु त्यांनी सांगितला खोटेपणा हा खोटेपणा तुमच्या असलेल्या तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध आहे. त्या खोटेपणाला तुम्ही स्वतःच्या बरोबर ताटीच्या आतमध्ये नेताय. तुम्ही ताटी बंद करून घेतलेली आहे, तुम्ही स्वतःला बंद करून घेतलेलं आहे. याचाच अर्थ त्यांनी ज्या खोटेपणाने तत्त्वज्ञान जगासमोर मांडलेलं आहे ते तत्त्वज्ञान खरं ठरतं आणि ते खोटं तत्त्वज्ञान तुमच्या ताटीच्या आतमध्ये गेल्यामुळे कायमस्वरूपी या सृष्टीमध्ये तसंच राहील, याला जबाबदार तुम्ही आहात. बघा, मुक्ताईंच्या या अभंगाचं चिंतन आहे. त्यांचा खोटेपणाच आहे, त्यांच्याकडे ते नाहीच आहे आणि सृष्टीतला नियम आहे. एखादा जर चांगला तत्त्वचिंतन करणारा नवीन जर कोणी या पंथामध्ये एखाद्या संप्रदायामध्ये आला तर त्याचं चिंतन, त्याचं असलेलं विचारसरणी म्हणा, मांडण्याची पद्धत म्हणा, या सगळ्या गोष्टींवरती नको त्या गोष्टींचा विचार करून बोट ठेवलं जातं.
आणि त्या गोष्टींवरती त्याला चिंतन करू दिलं जात नाही. प्रतिष्ठित सुप्रतिष्ठित असलेली ज्यांची एक सत्ता असते की आमचं असलेलं इथलं महत्त्व हे महत्त्व कमी होईल आणि ते महत्त्व टिकून राहण्यासाठी ही व्यक्ती या इथे असणं उपयोगाचं नाही, कारण याच्याकडे जे तत्त्वचिंतन हे सत्य आहे आणि हेच खरं आहे आणि हेच जगासमोर आलं तर आजपर्यंत आपण सांगितलेलं सगळं तत्त्वचिंतन हे खोटं ठरेल. यासाठी दांभिक खोटारडी माणसं, या सृष्टीमध्ये भगवा धारण केलेले खोटे साधू, हे सगळेजण तत्त्वचिंतन सांगणाऱ्या चांगल्या व्यक्तीला प्रवाहामध्ये कधीही मोठं होऊ देत नाही. ही समाजाची रीत आहे, त्यावेळेला होती, आजही होती, कालही होती, भविष्यातही असणार आहे. मुक्ताईंनी वापरलेलं चिंतन असं आहे, जर तुम्ही तुम्हाला जर ताटीमध्ये जर दादा बंद करून घेतलं, आईची भूमिका आहे, तुम्ही तुम्हाला जर आतमध्ये बंद करून घेतलं तर त्याचा खोटेपणा, त्या भगव्या धारण केलेल्या त्या खोट्या साधूंचं खोटं चिंतन, खोटं तत्त्वज्ञान याचा विजय आहे. आणि हे खोटं चिंतन, ही खोटं तत्त्वज्ञान हे जगात टिकून राहील ही आशा. तुम्ही ताटीत बंद झालात, तुम्ही जर आतमध्ये कायमस्वरूपी स्वतःला कोंडून घेतलं तर हे तत्त्वज्ञान इथे चिरंतर चिरकाल तसंच राहील, अबाधित राहील. आणि हे खोटं चिंतन, खोटं तत्त्वज्ञान ही टिकून राहावं ही त्यांची आशा सफल होईल. आता तुम्हाला चिंतन कळेल. ती खोटी आशा आणि ते दंभ म्हणजे तो खोटेपणा हा आवरा, याला आवर घाला. तुम्हाला कळलं? आता तुम्हाला समजलं मी काय म्हणतोय ते? हे मुक्ताईंनी सांगितलेलं आहे. अभंग तुम्हाला कळणार नाही, आजपर्यंत समजलाही नसेल. माऊलींना सांगितलंय हा खोटेपणा, हे दंभ, ही त्यांची खोटी आशा तुम्ही आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही बाहेर या, हे आपोआप थांबेल. तुमच्या तत्वचिंतनामुळे, तुमच्या समाजामध्ये मांडलेल्या या तत्वज्ञानामुळे, या सगळ्या चिंतनामुळे, तुमच्या असलेल्या उपदेशामुळे, तुम्ही केलेल्या ज्ञानाच्या मत सांगण्यामुळे, तुम्ही जेवढं ज्ञान जगाला सांगाल त्या क्षणाला हे तत्वज्ञान, हे खोटं तत्वज्ञान आणि खोटं तत्वज्ञान या सृष्टीत टिकवण्याची आशा, दोन्हीही गोष्टी रसातळाला जातील. त्याच्यासाठी तुमची गरज आहे, तुमच्या चिंतनाची, तुमच्या समाज प्रबोधनाची गरज आहे. या सृष्टीत या, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईंचा हा अभंग अगदी सखोल विचाराने जर तुम्ही विचार केलात तर या सृष्टीमध्ये आजच्या मितीला एकही साधू नाही.
पुन्हा पुन्हा सांगतोय, नीट या अभंगाचं जर चिंतन केलं तर मुक्ताईंनी माऊलींना घातलेली ही कठोर शब्दांची साद या अभंगाच्या नियमानुसार आजच्या घडीला सृष्टीमध्ये एकही साधू नाही. फार सुंदर अभंग आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीने माऊलींची म्हणजे नतमस्तक होतो म्हणा, त्यांच्या चरणी मी ही माफी मागतो म्हणा. या अभंगाला हात लावण्याचं, चिंतन करण्याचं धाडस केलं म्हणून माऊलींच्या चरणी नतमस्तक आहे. काही यातनं जर चुकीचं माझ्या मुखातून एखादा शब्द जर गेला असेल तर माऊलींच्या पायाशी नतमस्तक होऊन त्यांची मोठ्या मनाने आईच्या पायावर डोकं ठेवल्यानंतर जशी माफी मागतात तशी माफी मागतो. चुकलं असेल ते माऊलींनी पदरात घ्यावं. मुक्ताईंनी मांडलेल्या या अभंगाचं चिंतन करण्याचं धाडस केलं, मुक्ताईंनी आदिशक्तीने आशीर्वाद दिला म्हणून हे घडलं असं म्हणतो. आणि हा चिंतनाचा केलेला सर्व पसारा माऊलींच्या आणि मुक्ताईंच्या चरणी, आदिशक्तीच्या चरणी संपूर्ण सेवा प्रदान करतो. आणि आजचं प्रवचन इथेच थांबवतो महाराज. पुढच्या प्रवचनात पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.